मंडळी, आपण पाहताय आपला आवाज न्यूज. आपण माण तालुक्यातील मार्डी या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकताय, मार्डीच्या जिल्हा परिषद शाळेचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सुमारे 7 घरांच्या ठिकाणी चोऱ्या झाल्याचा प्रयत्न झाला आहे. या चोऱ्यांचा प्रयत्न अयशस्वी झालेला जरी असला तरी त्या ठिकाणी अनेकांच्या घरांच्या कड्या तोडलेल्या आहेत, त्यामध्ये घरात शिरून साहित्य पसरवलेलं आहे. त्यानंतर एक वेदपाठक म्हणून एक ज्वेलर्सवाले आहेत, त्यांच्याही ठिकाणी जाऊन तिथंही चोरीचा प्रयत्न झालेला आहे. यामध्ये सध्या दिवाळीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. अनेक जण आपल्या नातेवाईकांच्याकडे किंवा आपल्या मुला-मुलींच्याकडे काही जण गेलेले आहेत आणि ते जाताना आपल्या घराला कुलूप लावलेलं आहे. या चोरट्यांनी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मार्डीमध्ये प्रवेश करून जी अशी बंद घरं आहेत ती बंद घरं फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही बंद घरं फोडल्यानंतर तिथं त्यांना कोणताही अडथळा झाला नाही, पण सुदैवानं या बंद घरामध्ये त्यांना काहीही हाताला लागलं नाहीये. मात्र मार्डीच्या सुजाण नागरिकांनी ज्या वेळेला ही चोरीची घटना होत असल्याचा सुगावा लागला त्यावेळेला मार्डी जिल्हा परिषद शाळेच्या नजीक असणाऱ्या राजमाने यांच्या गल्लीत सर्वप्रथम हे चोरटे दाखल झाल्याचं समजते. तिथून त्यानंतर त्यांनी थेट गावाच्या मध्यावधीतून ज्या वेदपाठक यांचं जे ज्वेलर्सचं दुकान आहे त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला. वेदपाठक ज्वेलर्सच्या तिथं दाखल झाल्यानंतर तिथं त्यांचा कडी उघडण्याचा प्रयत्न सुरू होता आणि तो प्रयत्न करत असताना एका चोरट्याच्या लक्षात आलं की इथं CCTV camera आहे. मग त्यानं तो CCTV कॅमेऱ्याचा अँगल बदलण्याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार ज्या वेळेला CCTVला त्यानं स्पर्श केला त्यावेळी जे ज्वेलर्सचे मालक आहेत त्यांना सायरन वाजल्याचा आवाज आला, ते जागे झाले आणि बाहेर काहीतरी वेगळ्या हालचाली होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. मात्र चोरट्यांना सुद्धा हे लक्षात आलं की आतली लोक जागे झालेले आहेत. त्यानुसार त्यांनी तिथून पलायन करण्यात यशस्वी झाले आणि ते पळून गेले. त्यानंतर पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड यांना लोकांनी फोन करून या गोष्टी सांगितल्यानंतर पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड यांनी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना ही गोष्ट सांगितली आणि त्यानुसार पोलिसांनी तात्काळ रात्री मार्डीकडे धाव घेतली. यामुळं हे चोरटे त्या मार्डी परिसर सोडून इतरत्र जाण्याच्या प्रयत्नात यशस्वी झाले. गेल्या ठिकाणी अनोळखी व्यक्तींचा प्रवेश असेल, पोलिसांनी वारंवार सांगून देखील अनेक जण पोलिसांना व्यवस्थित माहिती देत नाहीत. त्यामुळं आता इथून पुढं किमान अनोळखी व्यक्ती जर तुमच्या गावात प्रवेश करत असेल किंवा दिसली तर तात्काळ पोलिसांना सांगणं हे आवश्यक आहे. तर
माझं नाव तुषार तानाजी दीक्षित. मी इथं भाडे करून म्हणून राहतो. त्याला दार काय उघडलं नाही म्हणून मी माझ्या मंडळीला उठवलं, तरी पण दार काय उघडलं, आम्हाला वाटलं पावसामुळे जाम झाला असेल, परंतु उघडलं गेलं नाही. म्हणून आम्ही फोन लावला भावाच्या मंडळीला, ती आली आणि तिनं बाहेरून दार उघडलं. ती बाहेरून आली आणि तिनं बघितलं की शेजारचा दरवाजा उघडायचा आहे.
शाळेचा दरवाजा उघडा असला. मग त्यानंतर आम्हाला कळलं की आणि आम्ही पहिले कुलूप कापलेलं होतं, ते कोंडा कापलेला होता, सगळं आतलं वीज पेटलेलं होतं.
त्यामुळे पोलिसांनीही असं आव्हान केलेलं आहे की अनोळखी व्यक्ती दिसली तर तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असं आव्हान दत्तात्रय दराडे यांनी सुद्धा केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणचे पोलीस पाटील सुद्धा याबाबत दक्षता घेत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार, मार्डी.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.